दैनंदिन पंचांग दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, ऋतू सौर हेमंत, दक्षिणायन, तिथी कार्तिक कृष्ण दशमी, नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, योग वैधृती, करण वणिज. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी. सूर्यराशी तूळ, चंद्रराशी सिंह. दिनविशेष पंडित जवाहरलाल नेहरू जयंती, बालदिन, क्रांतिगुरू लहुजी साळवे जयंती, महावीर दीक्षोत्सव जैन आणि जागतिक मधुमेह दिन. आजचा दिवस हा त्याज्य दिवस आहे.